Audio Jungle.
अण्णाभाऊ साठे स्मारकासह विविध मागण्यांसाठी मोहन कांबळे यांचं आमरण उपोषण सुरू. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक वाटेगाव आणि चिरागनगर मुंबई इथं व्हावं यासह विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणाला मोहन वामनराव कांबळे यांनी सुरुवात केली आहे. वाळवा तालुक्यातल्या वाटेगाव इथं दहा फेब्रुवारीपासून मोहन वामनराव कांबळे यांनी क्रांतीवीर फकीर राणोजी साठे समाधीस्थळ इथं विविध मागण्या मान्य करण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले. यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न मिळावा, अनुसूचित जातीमधील एकोणसाठ जातींचं अ ब क ई उपवर्गीकरणाची लवकर अंमलबजावणी करावी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक वाटेगाव आणि चिरागनगर मुंबई इथं लवकर व्हावं, क्रांतीवीर फकीरा राणोजी साठे यांचं वाटेगाव इथं स्मारक व्हावं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळातल्या जाचक अटी शिथिल करून मर्यादेत वाढ करावी अशा मागण्या त्यांनी शासनाकडे केल्या आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून या सर्व मागण्यांसाठी शासन दरबारी पाठपुरावा करेन अशी ग्वाही आमदार सत्यजित देशमुख यांनी दिली आणि या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा सुद्धा त्यांनी दिला. Artha Rajya News मराठीसाठी शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.